पाटील निळा कास्टूमध्ये.
विरोधात ताकीद, प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जाईल. 0-3. एका निर्णायक विजयाकडे वाटचाल. 0-4, स्टेप आउटचा 1 आणि क्वेश्चन पॉइंट 1. आपल्याला पहिली सूचना दिली होती, झोनच्या बाहेर जाऊ नका.
सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी आणि कृष्णा महादेव हरनावळ पुणे जिल्हा निळीपट्टी.
कमलेशजी भंडारी यांना विनंती की आपण स्टेजवर यायचं.
पुन्हा एकदा feeling the hold, step out. 0-5. ताबा मिळवत 2 गुण. 0-7. सदगीर पैलवानांची विजयाकडे वाटचाल. पहिल्या फेरीच्या अद्याप 15 सेकंद बाकी. ताबा मिळवत 2 गुण, पाठोपाठ भारंदाजचे 2 गुण, 10 गुणांचा आधिक्य आणि तांत्रिक गुणाधिक्यावर हर्षवर्धन सदगीर विजय.
आनंद गुंजाळ आणि स्वयंसेवक माती आखाडा नंबर 2 वरती पाण्याची व्यवस्था करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन सदगीर नाशिक विजय. भारत कराड लातूर लालपट्टी, युवराज चव्हाण अहिल्यानगर निळेपट्टी.
वैभव माने परभणी.
माती आखाडा नंबर 2 वरती पाणी मारायचंय.
Vaibhav Mane Parbhani red costume, Bharat Pawar Sangli blue costume. गादी विभागाची पुढील कुस्ती मॅट जवळ या पैलवान.
चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी आणि कृष्णा महादेव हरनावळ पुणे जिल्हा निळीपट्टी माती आखाडा 1 वरती हजर राहायचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये भूषण पाटील नाशिक जिल्हा हे पैलवान विजयी.
अहिल्यानगरचे पैलवान युवराज चव्हाण यांची कुस्ती लागते माती आखाडा क्रमांक 2 वरती. पैलवान
जगदीश जाधव धुळे लाल कास्टमध्ये या. योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळा कास्टमध्ये या. त्यानंतर भूषण बद्रे जालना लाल कास्टमध्ये या आणि साईराज नलावडे पुणे जिल्हा निळा कास्टमध्ये या.
भारत कराड लातूर लालपट्टी, युवराज चव्हाण अहिल्यानगर निळेपट्टी. महाराष्ट्र केसरी मातेबाग माती आखाडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत.
जगदीश जाधव धुळे हात वरती कर जगदीश. योगेश तापकीर पिंपरी चिंचवड आलेला आहे.
एक मिनिट. माती आखाडा नंबर 2, माती आखाडा नंबर 2, माती आखाडा नंबर 2 वरती.